नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आषाढ चालू झालेला आहे आणि आषाढात तळणीचे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने तिखट मिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत किंवा मसाला पुरी म्हटलं तरी चालेल. ह्या पुऱ्या अगदी मस्त खुसखुशीत टम्म फुगलेल्या आणि पाच सहा दिवस व्यवस्थित अशा राहतात. बिलकुल याला तेल धरत नाहीत. अगदी करायला सोप्या आणि झटपट होणाऱ्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी दोन तीन हिरवी मिरची, पाच सात पाकळ्या लसूण, थोडंसं अद्रक आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण वाटून घ्यायचे, जाडसरच असं वाटायचं आहे. त्यानंतर आपण इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया. आता आपण सगळे पीठ घेतलेले आहेत. इथे तिन्ही पीठ आपल्याला घ्यायचे, ज्वारीचं, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ. आता हे तिन्ही पीठ घेतल्यानंतर आपण याला एकदम मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे पीठ हे एकत्रित होईल, सगळे पीठ आपले एकजीव होतील. आता हे सगळे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. पीठ मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यात मी इथे थोडीशी हळद टाकून घेते, अगदी चिमूटभर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर लाल तिखट टाकून घेऊया. अगोदर पण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे लाल तिखट अगदी थोडंसं टाकून घ्यायचे. पाव चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर घ्यायचा आणि चोळून टाकायचा, त्यामुळे टेस्ट ही खूप छान येते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि एक चमचा पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अख्खे जिरे पण टाकून घेऊ शकता, पण वाटताना आपण जिरे टाकलेले आहेत त्यामुळे मी इथे जिरे टाकून घेतलेले नाहीत. तीळ टाकून झालेलं आहे. आता तीळ टाकून झाल्यानंतर जो आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिऱ्याचा ठेचा वाटून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचे किंवा ती पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे सगळे मसाले आपण पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले आपल्या सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. आता मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचे. मी ते छान असं कडकडीत दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गरम केलेलं तेल यामध्ये वापरायचं आहे, म्हणजे आपली पुरी ही छान खुसखुशीत होते. आता तेल टाकल्यानंतर परत एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून तेल हे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लागेल. त्यामुळे आपण हाताने याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स केलं तर सगळे मसाले पण व्यवस्थित मिक्स होतील आणि तेल पण सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लागलं जाईल. त्यामुळे मी ते हाताने सगळं व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेते. आता सगळं पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि याचा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पुरी बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी तशाच पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, पातळ मळून घ्यायचं नाही, म्हणजे आपली पुरी ही छान होते आणि छान फुलते सुद्धा. आता व्यवस्थित आपण थोडं थोडं पाणी टाकून इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे कितपत घट्ट आहे. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक पाच दहा मिनटं हे पीठ भिजण्यासाठी ठेवू शकता. जर वेळ नसेल तर लगेचच याची पुरी बनवून घेतली तरीही काही हरकत नाही. आता मी ते पाच मिनटे पीठ भिजण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यानंतर थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि हे आपलं मसाला पुरी बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता त्यातला एक गोळा घ्यायचा आहे. जेवढ्या आकाराची पुरी आपल्याला हवी आहे म्हणजे लहान मोठी त्या प्रमाणात आपण एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि हाताने व्यवस्थित गोल करून घेऊया. त्यानंतर मी इथे एक पोळीपाट घेतलेला आहे आणि पोळीपाटावर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि व्यवस्थित असंही लाटून घ्यायचं आहे. लाटताना मात्र आपल्याला जास्तही कोरडे पीठ लावायचं नाही, नाहीतर तळताना ते तेलामध्ये निघतं आणि तेल खराब होतं. त्यामुळे अगदी थोडंसंच कोरडं पीठ टाकायचं आणि छान असे गोल पुरी लाटून घ्यायचे. पुरी ही आपल्याला जास्त पातळही ठेवायची नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम अशी लाटून घ्यायची आहे. आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर असे वरून थोडेसे तीळ टाकून घेऊन थोडंसं लाटून घेऊ शकता, म्हणजे तीळ व्यवस्थित बसतील. अशा पद्धतीने मी ते सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता पुऱ्या तळण्यासाठी इथे मी गॅसवर अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि त्यामध्ये पुरी सोडून घ्यायचे. पुरी सोडल्यानंतर आपण थोडीशी कडेने दाबून घ्यायची, म्हणजे पुरी ही छान मस्त टम्म फुगते. वरून थोडंसं दाबल्यामुळे पुरी छान फुलते किंवा वरून थोडंसं तुम्ही तेल पण टाकून घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा पुरी व्यवस्थित अशी फुलते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी पुरी फुललेली आहे. एकच नाही तर प्रत्येक पुरी ही अशीच मस्त अशी टम्म फुगते आणि छान अशा आपल्या खुसखुशीत टम्म फुगलेल्या तेल न धरणाऱ्या पुऱ्या तयार होतात आणि ह्या पुऱ्या खायला खूप छान लागतात आणि ह्या पाच सहा दिवस तरी व्यवस्थित राहतात, बिलकुल खराब होत नाही. अशा पद्धतीने मी ते सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि यातली एक पुरी मी तुम्हाला कट किंवा तोडूनसुद्धा दाखवलेली आहे. त्यामध्ये बिलकुल तेल धरत नाही आणि ती व्यवस्थित अशी तळलीसुद्धा जाते. तर मग तुम्ही या आषाढमध्ये अशा पद्धतीची पुरी एकदा नक्की बनवून पहा, ती सर्वांना खूपच आवडेल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.